नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, काहीतरी गोड व्हायला हवं, पण सॉरी बरं का, त्याऐवजी कडू कारलंच घेऊन आले मी. सगळ्यांना कारलं आवडत नाही, पण खायचं तर असतं, कारण ते हेल्दी असतं. मग वेगवेगळे प्रकार करून पाहायला माझ्यासारखे तुम्हाला पण आवडतात का? चला तर मग आज आगळी वेगळी अगदी जगावेगळीच रेसिपी केली आहे, कारल्याची भजी, ते पण वेगळं वाटण करून. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. इथे मला वेगळीच भाजी बनवायची होती, भरली कारली बनवायची ती वेगळ्या पद्धतीने, पण काय करणार, फोनवर बोलता बोलता अशी उभी कट केली, सगळाच बेत फसला. मग काय म्हटलं, भाजीच आपण फिरवून करूयात, वेगळ्या पद्धतीने करूयात. मी स्वतः यूट्यूबर असून यूट्यूबला सर्च केली, पण मनासारखी अशी कारल्याची वेगळी भाजी मला बघायलाच भेटली नाही. मग काय म्हटलं, चला आज मिरची भजीऐवजी कारल्याची भजी बनवूयात, कशी लागते ते तरी पाहूयात, ते पण थोडंसं वेगळं वाटण करून. यामधील ज्या निब्बर बिया असतात ना, ते बिया काढून घ्यायच्या. कोवळ्या बिया ज्या असतात त्या काढायच्या नाहीत, असे पातळ, अगदी पण पातळ नाही, थोडेसे जाडसर असे काप करून घ्यायचे, थोडेसे उभे काप करायचे, जशी उभी मिरची असते ना अगदी तसंच. हिरवी कारली असतात ना त्यापेक्षा पांढरी कारली खायला मला खूप आवडतात, कारण ती कडू नसतात, एकदम कमी कडू असतात आणि हिरवी कारली जरा जास्त कडू असतात. आता इथे मी सुरी नवीन आणले, मला त्या सुरीची सवय नाही आहे, पटपट कट होत नाही, म्हणून म्हटलं चला आपली विळीच घेऊयात. विळीने छान असे एकसारखे काप करून घेऊयात. हिरवी कारली डायबिटीज व्यक्तींसाठी चांगली असतात आणि पांढरी कारली आपल्या नॉर्मल व्यक्तींसाठी चांगली असतात, कारण ती थोडीशी कमी कडू असतात आणि इथे शक्यतो जास्त मिळत नाहीत. अगदी दिवाळीच्या सीझनमध्येच पांढरी कारली मिळतात. म्हटलं सहा महिन्यातून का होईना पण कारली खायला तर हवीतच. मग काय केलं, असे का कट करून घेतले, थोडंसं मीठ आणि हळद घातलं, थोडंसं लिंबू घातलं तरी पण चालेल. अगदी चार चमचे पाणी घालायचं, पटकन पाणी सुटण्यासाठी मिठाला बाजूला ठेवून देऊयात. आता यासाठी लागणारं वाटण करूयात. हिरवी मिरची घेतली आहे आणि लाल तिखट एक पाव चमचा. हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्ही पण घ्या, टेस्ट छान येते. लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. टोमॅटो मी दोन मोठ्या साईजचे घेतले आहेत आणि त्यातील सगळ्या बिया आणि शक्य तेवढं मी पाणी काढून घेतलंय. बिया आणि पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. टोमॅटोऐवजी चाट मसाला किंवा चिंचेचं पाणी वापरलं तरी पण चालेल. इथे दोन चमचे खोबरं घेतलंय, खोबऱ्यामुळे कडवटपणा कमी होतो. चवीनुसार मीठ टाकायचं, पाणी न घालता आपल्याला एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. मस्त असं मी वाटण करून घेतलं. आता हे वाटण बाजूला ठेवूयात. जे आपण कारलं मीठ आणि हळद लावून मुरवण्यासाठी ठेवलं होतं ते घेतलंय. आता सगळं असं चोळून घ्यायचं आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे पाणी पिळून काढायचं आहे, पण हे काप तुटले नाही पाहिजेत. पाणी पिळून काढताना काप जसेच्या तसे असायला हवेत. असं दाबून आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं पाणी यामधील काढून घ्यायचं. जर वेळ असेल तर एक दोन तास असे कट करून ठेवले तरी पण चालेल. मिठाचं पाणी सुटल्यामुळे कडवटपणा कमी होतो. हे पाणी टाकून द्यायचं. दुसरं पाणी घेतलं आहे, दुसऱ्या पाण्यात पण आपण हे कारली स्वच्छ धुवून मी एकदम घट्ट पिळून घेतली आहेत. आता या बाउलमध्ये घालूयात. एकदम कोरडी झाली आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी पिळून काढायचं आहे. आता या कारल्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलंय ते वाटण घालूयात.
जेवढं शक्य होईल तेवढं पण वाटण आपल्याला पाणी न घालता घट्टसर वाटून घ्यायचं आहे. हे सगळं वाटण या कारल्यामध्ये घालूयात. टोमॅटो जर घालायचा नसेल, चिंचेचं पाणी, चाट मसाला किंवा आमचूर पावडर किंवा लिंबू घातलं तरी पण चालेल. वाटण घातले, यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालूयात. दोन ते अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर आपल्याला घालायचं आहे. आता इथे मी चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे. सगळं चार चमचे बेसन पीठ घालूयात. सुरुवातीला मी तीन चमचे घातलं. आता एक चमचे मी बाजूला ठेवले, पण ते पण मी नंतर घालून घेतलं. चार चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातले. पाव चमचा हळद घालूयात. भाजलेली धनेची पूड घालूयात एक दोन चमचे. धनेपूड घाला किंवा धनेपूड नसेल तर कोथिंबीर बारीक कट करून घातली तरी चालेल. भाजलेली जिरेची पूड घालूयात. जिरेची पूड अवश्य घाला, यामुळे कारल्याला टेस्ट छान येते. आता सगळी आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. मला थोडंसं हे पातळ वाटतंय तर आणखीन मी एक चमचा ठेवलेलं पीठ घातलं, परत मिक्स करून घेऊयात. सध्या मी चार चमचे बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घातले. मला हे थोडंसं पातळ वाटतंय म्हणून मी आणखीन दोन चमचे बेसन पीठ घेतलं. जास्त पण आपल्याला पातळ करायचं नाही. आता अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यामुळे हे जे मिश्रण असतं ते थोडंसं पातळ वाटतं. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल छान तापल्यावरती जे आपण कारल्याचे काप मिक्स करून घेतले आहेत सारणामध्ये ते सगळे एक एक करून तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. छान लागतात खाण्यासाठी आणि एकदम मस्त लागतात, कडू अजिबात लागत नाहीत. सारण जरी पातळ असलं तरी तळायला जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला मोठ्या गॅसवरती तळायचं आणि दोन मिनिटांनंतर गॅस मध्यम करून तळून घ्यायचं आहे. बारीक पण गॅस करायचा नाही. नंतर मध्यम गॅसवरती आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही हे तीन ते चार दिवस पण ठेवून खाऊ शकता. अगदी उन्हाळा कमी असेल तर, पावसाळ्यात आणि थंडीत उन्हाळ्यात कोणतीही भाजी जास्त दिवस टिकत नाही. अशाच पद्धतीने सगळे आपण हे कारल्याचे काप तळून घेऊयात. उरलेलं जे सारण असतं यामध्ये बटाट्याचे काप किंवा वांग्याचे काप मिक्स करून तळून घेऊ शकता किंवा कारल्याच्या सुक्याच्या भाजीसाठी वापरू शकता हे जे उरलेलं सारण आहे ते. तर अशा पद्धतीने कारला नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर आणखीन कडू वाटत असेल तर यामध्ये थोडासा गूळ किसून घातला तरी पण चालेल. अजिबात कडू लागत नाही तळल्यामुळे. एकदा नक्की ट्राय करा. याचा कुरकुरीतपणा ऐकवते. इतके छान आणि कुरकुरीत होतात की मुलांना वाटत पण नाही की कारल्यापासून बनवलेत, मिरची भजीसारखीच लागतात. कडवटपणा एकदम कमी होतो. शेवटी कारला आहे, एक दोन टक्के तरी कडू लागणारच, पण नक्की ट्राय करून पहा. एकदम मस्त होतात आणि कुणालाही वाटत नाही की कारल्यापासून ही भजी वाट बनवलेत, इतके छान लागतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.